नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या आजच्या भागात असं पाहायला मिळणार आहे. तन्वी प्रतिमाकडे गेलेली असते, तिला सांगत असते की आई हा मला तर कळतच नाही आहे, खूप रडू येत आहे गं. हे ना सगळे मिळून तुला ना येड्यांच्या हॉस्पिटलमध्ये पाठवत आहे. ती ती सायली आहे ना, मोठा पुढाकार घेत असते, ती ना तुला येड्यांच्या डॉक्टरकडे पाठवत आहे, म्हणजे सायकॅट्रिस्ट. तुला काही येड लागले का गं आई? बघ ना, मी सांगते ना, मी तुझी मुलगी आहे ना, मी तुझ्या चांगल्यासाठी विचार करते, हे त्यांना कळतच नाही आहे गं. अगं हो, तुला येड्यांच्या हॉस्पिटलमध्ये पाठवत आहेत, बघ ना मी किती सांगितलं पण माझं कोणी ऐकत नाही. त्यांना सगळ्यांना वाटतं त्या सायलीवर खूप विश्वास ठेवले आहेत, पण ती खूप नालायक मुलगी हा आहे. हां, तिला ना तुला हॉस्पिटलमध्ये पाठवायचं आहे, तुला जायचं आहे का हॉस्पिटलमध्ये? असं प्रिया म्हणते. प्रतिमा नाही नाही म्हणते. मग बघ हा आई विचार करते, डॉक्टर आले की नाही तू बाहेर येऊ नकोस, दरवाजा घालून आत बस, म्हणजे ते किती वाजवले तरी ओ देऊ नकोस. मग इथे सायली डॉक्टर आल्यावर डॉक्टरांना काय सांगायचं हा विषय लिहित असते, ती वहीत लिहित असते. मग अर्जुन येतो तितक्यात तिचं तुळशीपत्र दिसत असतं पायावर. मग अर्जुन येतो तितक्यात अर्जुन म्हणतो हे काय लिहित आहेत तुम्ही? सायली म्हणते डॉक्टर येतील ना आता, मग त्यांना सांगावं लागेल ना काय काय झालं आहे. ती म्हणत असते की आता म्हणजे प्रतिमा त्याला ॲक्सिडेंटच्या पूर्वीचं काहीही आठवत नाही, हे पण सांगायला हवं डॉक्टराला. मग ते अर्जुनला सांगत असते की आता प्रतिमा आता बरे झाल्या की नाही, किती चांगलं होईल. मग अर्जुनला म्हणते आला तुम्ही इतक्या लवकर कसे काय? मग अर्जुन म्हणतो सुमन काकूकडे गेलो होतो का? सुमन काकूला काही बरं नाही आहे का? नाही, फक्त त्यांना भेटायला गेलो होतो आम्ही, असं अर्जुन म्हणतो. का, काय काम होतं सुमन काकूकडं? मला ना हे जाणून घ्यायचं होतं की प्रिया तन्वी आहे हे कशा आधारावरून सिनियर तिला अप्रूव्ह केला की तीच तन्वी आहे हे विचारायला गेलो होतो. सर तुम्ही असे का करत आहात? आणि त्यांना विचारायला गेला तुम्ही सुमन काकीला? अरे बापरे, असं सायली म्हणते. हो, मला हे खूप काही पुरावे मिळाले, तीच तन्वी आहे हे तिच्या गळ्यातलं ते लॉकेट जे पूर्ण आजीने मला घातलं होतं आणि मी वाढदिवसाला तिला तन्वीला दिलं होतं, हे सुद्धा तिच्या गळ्यात लॉकेट आहे. ते सांगत असताना तर सायली निघून जाते. ती खाली येतेच, ती म्हणते असं त्यांनी तर हद्दच पार केली आहे, आज सुमन काकूकडे जाऊन आले हे तू त्यांनी, असं सायली म्हणत असते. ही प्रिया इकडे रविराजला सांगत असते की रविराज तिला सांगत असतात अरे बाळा, मानसोपचार तज्ज्ञ म्हणजे काय ते वेडे नसतात गं, तुझं काहीतरी गैरसमज झालेला आहे. अगं ते तुझ्या आईला बरे करतील, ती किती दिवस असंच राहणार आहोत आपण, तिला पण सगळं आठवायला हवं ना, आपण तिची लोकं आहेत हे तिला कळायला हवं ना. बाबा तसं नाही आहे, मला कळते, पण मला ना माझ्या आईला ते येड्यांच्या हॉस्पिटलमध्ये पाठवायचं नाही आहे.
आपण तिला प्रेमाने सांगू ना, तिला मानसोपचाराची नाही तर प्रेमाची गरज आहे हो बाबा. रविराज म्हणतात बरं ठीक आहे, पण मी सायकॅट्रिस्टला दाखवणार. मग ही त्यावर ही तन्वी म्हणते बरं ठीक आहे, त्यांना डॉक्टरांनाच तुम्ही घरी बोलवा, मला बाहेर पाठवायचं नाही आहे आईला, असं ती म्हणते. मग तितक्यात रविराज जातात. ती ना नागराजला फोन केलेली असते. नागराजला म्हणते तुमचं काय चाललंय असं. नागराज म्हणतो काय सांगू मी तुम्हाला, ती ना इथं 500 किलोमीटर मैलवर मग कसं वेगाने धावतो ना घोडा तसं चालले आहे तिथे सगळे चित्र, तुम्हाला काय सांगू मी असं. तन्वी म्हणते बरं काय चाललं आहे. नागराज म्हणतो आता हिला सायकॅट्रिस्टची नाही तर मरण्याची गरज आहे वहिनीला, असं नागराज म्हणतो. मग इकडे पूर्ण आजी म्हणत असते की सगळेजण रविराज आणि त्या सायकॅट्रिस्ट डॉक्टरची वाट बघत असतात. पूर्णाजी म्हणते किती उशीर झालं, हा रविराज गेले आहेत, अजून कसे काय आले नाही डॉक्टरला घेऊन. अर्जुन म्हणतो थांब मी फोन करतो. फोन करतो म्हणल्यावर तितक्यात ते घेऊन येतात रविराज डॉक्टरला. रविराज पूर्णाजीला त्या डॉक्टरची ओळख करून देतात. पूर्णाजी ही श्रद्धा माझी मैत्रीण आणि सायकॅट्रिस्ट डॉक्टर आहे. ओ नमस्कार असं पूर्णाजी करते. तर आपली भेट अशी व्हायची होती. पूर्णाजी नमस्कार हां असं ती डॉक्टर श्रद्धा म्हणते. आणि इकडे वहिनी नमस्कार प्रतिमा वहिनी असं म्हणते, पण प्रतिमा त्यावर काही रेस्पॉन्स देत नाही. ही मग ही प्रियाकडे बघते आणि काही रेस्पॉन्स देत नाही. ती रूममध्ये जायला निघते. रूममध्ये जायला निघते तितक्यात रविराज तिला अडवतात. थांब प्रतिमा, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे, प्लीज असं करू नकोस, आम्हाला तुझी गरज आहे गं, तू आमची माणूस आहेस आणि आम्ही तुझी माणसं आहोत, तुला हे आठवण्याची फार गरज आहे गं. मी तन्वी, तू आम्हाला स्वीकारतेस ह्या आशेने बसलो आहोत गं. म्हणून रविराज तिचे पाया पडतात. मी तुला हात जोडतो प्रतिमा, प्लीज जरा तरी रेस्पॉन्स कर, त्याच्याने तुला काहीही त्रास होणार नाही आहे, फक्त ते डॉक्टर काय विचारतील त्याचं उत्तर दे गं तू. पण ती त्या तन्वीला बघून घाबरत असते. मग रविराज त्याच्यावर अगदी कळकळीने सांगत असतात की प्लीज प्रतिमा प्लीज, मी तुझ्यासमोर हात जोडतो असं म्हणत असतात रविराज. प्रतिमा मात्र गप्प असते, काही उत्तर देत नसते. प्रतिमाला ती प्रिया खोटी खोटी भीती घातलेली असते, म्हणजे तुला ते वेडे करतील, डॉक्टर हॉस्पिटलमध्ये जाऊन फेकतील असं तिला भीती वाटत असते. रविराज इतकं कळकळीने सांगत असतात की प्रतिमा बरं ठीक आहे म्हणते. मग ह्यावर सगळेजण रविराज सांगत असतात. मग तितक्यात सायलीसुद्धा येते. सायली म्हणत असते की प्रतिमा आत्या एवढं कळकळीने सांगत आहेत ना रविराज काका, काही होणार नाही आहे प्रतिमा आत्या, तुम्हाला फक्त त्या विचारतील त्या प्रश्नांची उत्तरं द्या म्हणून तीसुद्धा हात जोडते. मग इकडे पुन्हा आजी देखील म्हणते प्रतिमा तुला काही होणार नाही याची खात्री मी घेईन, मी गॅरंटी घेईन, तुला काही होणार नाही आहे प्रतिमा प्लीज.
प्रतिमा जरा तरी उत्तर दे प्लीज, होकार दे प्रतिमा, असं पूर्णाजी देखील तुझ्या विनवण्या करतात प्रतिमा त्याच्या. मग तिला कुठंतरी कसं तरी वाटतं की पूर्ण आजीने आपल्याला विनवणी करत आहेत. मग इकडे कल्पनासुद्धा हात जोडते, प्रतिमा प्लीज होकार दे असं म्हणतं. मग अर्जुनसुद्धा म्हणतो प्लीज आत्या प्लीज असं म्हणतो अर्जुन. मग प्रतिमा आत्या हो म्हणते आणि सोफ्यावर जाऊन बसते. ही प्रियाला मात्र ही बाई ही कशी काय उलटी पलटी मारू शकते, असं कसं धोका देते ही, ही ना अर्ध्या मेंदूची बाई आता धोकाच देते. मग डॉक्टर श्रद्धा तिला काही विचारतात, तुम्हाला जेवढं जमेल ना तेवढं तुम्ही खानाखुनाने उत्तर द्या, जास्त प्रेशर घेऊ नका, मी तुम्हाला काही तेवढं अवघड विचारणार नाही. तुम्हाला काहीतरी आठवते, तुम्हाला तुमची मुलगी तुमचे नवरा काहीतरी आठवते? मग त्यावर प्रतिमा नाही आहे म्हणते. तुम्हाला हे घर आठवते? म्हणजे रविराज सांगायचे की हे घर म्हणजे तुमचं माहेर. प्रतिमा त्याला पण नाही आठवत म्हणते. तुम्हाला ॲक्सिडेंटचं काहीतरी आठवते, अपघाताचं? प्रतिमा त्यावर पण काही आठवत नाही म्हणते. सायली म्हणते ह्या मला ज्या दिवशी मिळाल्या ना त्यांचं नाव हे कविता म्हणून सांगितलं होते. बरं तुम्हाला तुमचं नाव तरी आठवतं आहे का? नाही. मग त्यावर कविता म्हणल्यावर डॉक्टर बरं ठीक आहे, आपल्याला ट्रीटमेंटची गरज आहे, आपण ट्रीटमेंट घेऊया, थोडीफार का आउटडोअर पण ट्रीटमेंट असतं, पण आता त्याची काही गरज नाही, आपण हळूहळू प्रोसेसिंग करूया असं त्या डॉक्टर म्हणतात. मग इकडे सायली थोडीफार खुश होते, प्रतिमा त्याला ट्रीटमेंट चालू असते म्हणून. मग त्या प्रतिमाला अजून काहीतरी विचारत असतात. मग प्रतिमाला ते काही कळत नाही, प्रतिमा काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असते पण ते डॉक्टरला कळत नाही आहे. प्रतिमा हे सांगत असते की मला ह्यातलं काहीही माहीत नाही, मी ह्या लोकांना ओळखत नाही असं सांगत आहे प्रतिमा, म्हणून रविराज त्या डॉक्टरला सांगतात. मग रविराजला पण आता प्रतिमाच्या खानाखुणा कळत असतात म्हणून सायली आणि अर्जुन खूप खुश होतात. मग सायली अर्जुनला सांगते, मग अर्जुन बरं ठीक आहे म्हणून खुश होतो. मग त्यावर ही डॉक्टर प्रतिमासाठी काही प्रिस्क्रिप्शन औषध मेडिसिन लिहून देते, तुम्ही त्यांना टाईम टू टाईम हे औषध मेडिसिन घाला. मग ती निघून जाते, बरं ठीक आहे मी येते रविराज आता म्हणून ती निघते. डॉक्टर पूर्ण आजीला पण म्हणते पूर्ण आजी येते हां. मग प्रतिमा वहिनी मी येते हां म्हणून नमस्कार करते प्रतिमा तिला, बरं ठीक आहे म्हणून. मग ते मेडिसिन लिहून दिलेलं असतं ना ते प्रिया पटकन रविराजच्या हातातून हिसकावून घेते, बाबा द्या इकडे ते म्हणून. मग त्यावर पूर्ण आजी म्हणते तन्वी ते प्रिस्क्रिप्शन लेटर दे असं म्हणते. ते प्रिस्क्रिप्शन लेटर सायली किंवा कल्पनाच्या हातात दे ना, त्याच व्यवस्थित वेळेवर देतील तिला औषध, तुला देता येत नाही. मग ते प्रिस्क्रिप्शन लेटर त्यांच्या हातात देते. आता येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे, तन्वीने अर्जुनसाठी कॉफी घेऊन आलेली असते.
मग तन्वीने अर्जुनसाठी कॉफी घेऊन आलेली असते. सायली मग अर्जुन इथं काम करत असतो, सायली झोपलेली असते. मग सायलीच्या पायावर अर्जुनला ते तुळशीपत्राचं चिन्ह दिसतो. हे काय आहे असं तो मन गोंधळतो. मग इथं ती त्याच्यासाठी कॉफी घेऊन आलेली असते. मग अर्जुनला जाणून घ्यायचं असतं की हिच्या पायावर तुळशीपत्राचं जन्मखून आहे की नाही. मग तो अर्जुन मुद्दाम तिच्यावर कॉफी सांडतो. बरे ठीक आहे तन्वी, तू पाय धुवून ये जा. मग तन्वी पाय धुवून गेलेला असते. मग तो म्हणतो की थांब तन्वी, मी तुझं पाय पुसतो. ती नको म्हणते, तिला डाऊट आला असतो, ती निघून जाते. बघूया आता येणाऱ्या भागात काय घडतं.